अंगणवाडी सेविकांना येत्या नवरात्र महोत्सवात विशेष लाभ देण्याचे नागपुरातील दुसऱ्या टप्प्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रास्ताविकात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण या योजनेअंतर्गत राज्यातील ठरविलेल्या उद्दिष्टांपैकी जास्तीत जास्त लाभ वितरित करण्यात आल्याचे सांगितले. त्रुटीमुळे अर्ज बाद ठरल्यास महिलांना पुन्हा अर्ज करता येतील व कोणतीही महिला लाभापासून वंचित राहणार नाही, असा दिलासा त्यांनी दिला. राज्यातील दहा हजार महिलांना पीक ई रिक्षा वितरित करण्यात येणार असून यापैकी एक हजार चारशे तीन रिक्षा नागपुरातील वितरित करण्यात येणार आहेत. यामुळे महिलांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. येत्या नवरात्र महोत्सवात अंगणवाडी सेविकांना विशेष लाभ देण्याचा मनोदयही यांनी व्यक्त केला. महिलांच्या खात्यात थेट लाभाचे वितरण या कार्यक्रमादरम्यान मंचाच्या मध्यभागी तयार करण्यात आलेल्या खास डिजिटल यंत्राची कळ दाबून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील बावन्न लाख महिलांच्या बँक खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या लाभाचे थेट वितरण केले. या योजनेअंतर्गत राज्यातील अडीच कोटी महिलांना आर्थिक लाभ देण्याचे उद्दिष्ट असून आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना लाभ देण्यात आला आहे. पन्नास हजार महिलांचे अर्ज त्रुटीमुळे बाद ठरले असून या महिलांना पुन्हा अर्ज करता येतील व कोणतीही महिला लाभापासून वंचित राहणार नाही, असे मुख्यमंत्री यांनी यावेळी सांगितले.